ती गाडीला ड्रायव्हरला फिट आली, ड्रायव्हरला फिट आली आणि गाडी अचानक इकडे घुसली. तर मागून आवाज आला म्हणून बघायला बाहेर आलो तर गाडी ठोकलेली होती शेटची. बाईकवाला इथे वाचला, बाईकवाला. बाईक बघायची कशी अडकली आहे. तो इथेच उभा राहून फोनवरती बोलत होता म्हणून तो वाचला. आता बघा त्याचं काय झालं असतं, जिवंत असता नसता माहीत नाही.
म्हणजे महानगरपालिकेची गाडी सुद्धा तिला फिट आली का?
हा, ड्रायव्हरला फिट आली आहे. माझ्याकडे हाय व्हिडिओ, तुम्ही बघू शकता पाहिजे तर.